सातवा वेतन आयोग लागू करावा, नाहीतर राज्यातील ST महामंडळातील कर्मचारी व राज्यातील होमगार्ड यांचा मतदानावर बहिष्कार. नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रवाशांच्या सेवेसाठी अविरत धावणाऱ्या ST कर्मचाऱ्याकडून सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली जात आहे. मात्र शासनाकडून केवळ आश्वासन देत या कर्मचाऱ्यांची बोळवण केली जात आहे. ST कर्मचाऱ्यांना तुटपुंजे वेतन मिळत असल्याने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. राज्य शासना अखेरीत येणाऱ्या सर्व महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला आहे. मात्र ST महामंडळाच्या कर्मचाऱ्याबाबत अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. याबाबत अनेकदा शासन दरबारी मागणी करूनही राज्य शासनाकडून केवळ बैठका घेत आश्वासन दिले जात आहे. त्यामुळे राज्य शासनाविरोधात आक्रमक भूमिका घेत ST कर्मचाऱ्याकडून लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर देखील बहिष्काराबाबत आवाहन केले जात आहे. निवडणुकीची तारीख जाहीर होताच STच्या काही विभागीय कार्यशाळेच्या बाहेर जाहीर बहिष्काराचा फलक लावण्यात आला आहे. मित्रांनो, जेव्हा 32 महामंडळाला सातवा वेतन आयोग बाबतची यादी प्रसारित झाली तेव्हा त्यामध्ये ST महामंडळाचे नावसुद्धा होते. काही दिवसांनी दुसरी यादी प्रसारित झाली आणि त्यामधून ST महामंडळाचे नाव वगळण्यात आले. का, कुणामुळे किंवा कशासाठी हा प्रश्न ST महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या मनात घर करून राहिलेला आहे. ST महामंडळातील कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगाची, आणि याबाबतीत सरकारकडून कोणताही निर्णय घेतला गेला नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे. ST महामंडळामध्ये जवळजवळ 92,000 कर्मचारी आहेत आणि प्रत्येकाच्या घरी किमान 5 मतदान धरा, कमीत कमी 4 ते 5 लाख मतदान होऊ शकते आणि याचा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतो. आता निवडणूक आयोगाचे वरिष्ठ अधिकारी या इशाऱ्याबाबत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्र हो, इथंच थांबतो. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.